जाऊ दे घट भरण्या यमुनेला. जाऊ दे घट भरण्या यमुनेला.
जरा थांबून जा.
मला रे मला रे
चलू द्या मला.
अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे.
वारच करी.
मला रे मला रे अडवू नको नंदलाला मला रे.
मला रे
जाऊ दे घट भरण्या यमुनेला. जाऊ दे घट भरण्या यमुनेला.
वारे ऐका.
मला रे
ऐका.
मला रे
मला झिंगाटच मला रे.
अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
जाऊ दे.
जाऊ दे.
घट भरण्या यमुनेला
ऐका, कार्यक्रमाच्या ठिकाणी हजर असणारे आदरणीय
डोईवरी माझ्या गोरक्षाचा माठ, हळूहळू चढते मी यमुनेचा घाट.
ऐका, ओ ऐका,
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला.
यांची नात काजल गंगाधर धुमाळे यांच्याकडून एकवीस रुपयाचं मानधन आलेलं आहे. व तसेच हळेगाव येथील उत्कृष्ट आचार्य साहेब आमचे दादा धोंडीबा चंपती भिसे या महान भक्ताकडून आता चालू असलेल्या गवळणीवरती खुश होऊन एकशे एक रुपयाचं मानधन आलेलं आहे. तरी पाठवल्या भेटीबद्दल मंडळ आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद.
मला रे मला रे नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
नंदलाला मला रे अडवू नको नंदलाला. अडवू नको रे, अडवू नको नंदलाला.
रे अडवू नको नंदलाला मला रे.
पाण्याशी जाता बाई आम्हा अडविता.
घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता बाई आम्हा अडविता.
घागर घेऊन पाण्याशी जाता, पाण्याशी जाता बाई यमुनेशी जाता.
घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता बाई यमुनेची जाता. ऐका, आमच्याकडे जराशी लक्ष ठेवत राहा की आम्ही बोंड बोंड जमा करायला. ऐका कांताबाई, असं व्हायला ध्यान राहणं झाले. मग कांताबाई देवराव धुमाळे का? ओके. या मागणीकडून एकवीस रुपयांचं मानधन व तसेच राजाबाई मारुती धुमाळे यांच्याकडून सुद्धा एकवीस रुपयांचं मानधन आलेलं आहे. तरी आलेल्या भेटीबद्दल मंडळ आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. आमच्याकडे बघत राहा, चालू द्या. व तसेच आदित्य पंजाबराव मुरमुरे दादा दादा एवढा मोठा यांच्याकडून अकरा रुपयांचं मानधन. धन्यवाद, धन्यवाद. व तसेच वैभव लक्ष्मण मुकाडे, बरोबर आहे का? चलू द्या.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला. मला रे, मला रे अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
रे अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
का हमराज देवीदास धुमाळे व तसेच सूरज विठोबा भिसे व तसेच गणपत दिगंबर हुर्दुके व तसेच आमचे दाजी साहेब यशवंत चंद्रराव हुर्दुके यांच्याकडून एकूण किती घेऊ एक से एक रुपयाचं मानधन. पण त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही अगोदर बी शंभर रुपये दिले होते आणि फरमाईश केली होती वंसाबाईनं, काही गवळण असो भावगीत असो म्हणावं म्हणतात
तरी म्हणतील या बरला
आणि नाहीतर चारशे रुपये होतो म्हणतात. नक्की आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. नक्की
मला रे मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण तुला नको आमच्या नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्या तुरे लागू नको नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण तुला नको आमच्या नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्या तुरे लागू नको नादा.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला.
मला रे मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
ऐका, कांताबाई देवराव धुमाळे यांच्याकडून अकरा रुपयाचं पुन्हा एकदा मानधन आलेलं आहे. आणि ते म्हणतात गवळण न हवा करता सादरीकरण व्हायला म्हणतात, आमची नंदन होय म्हणतात, किती केलं तर थोडासा हवा बघा वाटते म्हणतात आम्हाला. नक्की होईल, तुम्हाला बघण्यासारखा हवा होईल. मारा जरासा ठुमका, होऊ द्या त्यांचं मन समाधान. व तसेच
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे मला रे अडवू नको, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
हॅलो, ऐका, आमचे रामबापू संगीत संच राळावाडी या संचातील उत्कृष्ट असे असणारे ऑर्गन मास्टर रामदास दिगंबर भिसे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं मानधन, दोनशे एक रुपयाचं मानधन. वा. व तसेच प्रकाश आनंदा भिसे यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं मानधन आता संपन्न झालेल्या गवळणीवरती लई लई खुश होऊन आलेला आहे. वा, धन्यवाद.